घर, कपाट, तिजोरी हे वाहन या गोष्टी सुरक्षित ठेवण्यासाठी चाव्यांचा वापर केला जातो. प्रत्येक घरात चावी असते आणि प्रत्येक व्यक्तीकडे चावी असते. पण चावी किंवा चाव्यांचा जुगडा कुठे ठेवावा हे फार कमी लोकांना माहीत आहे. बहुतेक लोक घरात चाव्या अशा ठिकाणी ठेवतात जिथे त्या सहज मिळतील आणि आपण विसरणार नाही. दरम्यान वास्तुशास्त्रानुसार चाव्या कुठे ठेवल्या जात आहेत यावर बरंच काही अवलंबून असतं. म्हणजे चाव्या घरात कुठेही ठेवू नये, तर त्यासाठी ठरलेल्या नियमांचे पालन केले पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या चाव्या सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. चला तर मग चाव्या कुठे ठेवणे योग्य आहे ते जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार ड्रॉइंग रूममध्ये कधीही चाव्या ठेवू नयेत, कारण घराच्या डाव्या चाव्या ड्रॉइंग रूममध्ये ठेवल्यास बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची नजर त्यांच्यावर पडते. हे शुभ मानले जात नाही. चाव्या येथे अजिबात ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघरात चाव्या ठेवणे टाळावे. देवघर एक पवित्र स्थान आहे. अनेकदा लोक बाहेरून येतात आणि अस्वच्छ हाताने चावी ठेवतात घेतात. काही वेळा चाव्यांचा जुडगा तो अस्वच्छ असतो, यामुळे नकारात्मक ऊर्जा जास्त निर्माण होते. वास्तुशास्त्रानुसार घरातील स्वयंपाकघर हे संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीसोबत आरोग्याशी जोडलेले असते. त्यामुळे चाव्या स्वयंपाकघरातही ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार जर घरात चावी ठेवायची असेल तर लॉबीमध्ये पश्चिम दिशेला ठेवा, कारण ही दिशा सर्वात योग्य मानली जाते. तसेच चावीचा लाकडी स्टँड खोलीच्या उत्तर किंवा पूर्व कोपऱ्यात ठेवावा. ही घरातील सगळ्यांसाठी शुभफलदायी आहे. चाव्या कुठेही ठेवू नयेत, त्याऐवजी लाकडी स्टँड किंवा होल्डरचा वापर करावा. कारण वास्तुशास्त्रानुसार चावी जेवणाच्या टेबलावर, खुर्चीवर किंवा मुलांच्या खोलीत ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा जास्त वाढते. जर कोणतीही चावी निरुपयोगी असेल किंवा कशाचीच नसेल तर ती त्वरित घरातून बाहेर टाका, कारण निरुपयोगी चावी घरात ठेवली तर धनहानी होऊ शकते. गंजलेले किंवा तुटलेले कुलूप आणि चावी घरात ठेवू नयेत, त्या त्वरित फेकून द्याव्यात.